नमस्कार, आपल्या Solapurcha Puneri Tadka चॅनलमध्ये
आज आपण बाजरीचे सांडगे किंवा खारोड्या कशा करायच्या त्या पाहणार आहोत. ती सोप्या पद्धतीने आपण ह्या खारोड्या बनवणार आहोत. हे बाजरीचे सांडगे चवीला अगदी टेस्टी आणि खुसखुशीत होतात, करायलाही सोपे आहेत. संध्याकाळच्या वेळी स्नॅक्स टाईमला आपण हे सांडगे असेच कच्चेच कच्च्या शेंगदाण्यांवरही खाऊ शकतो. फारच रुचकर आणि टेस्टी लागतात. जेवणाच्या वेळेस तोंडी लावण्यासाठी छानपैकी तेलात तळून सुद्धा खाऊ शकतो. चला तर खारोड्या कशा करायच्या ते पाहूयात.
बाजरीच्या खारोड्या बनवण्यासाठी मी इथे दोन कप बाजरी घेतलेली आहे. आपण ही बाजरी दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेणार आहोत. मी बाजरी दोन ते तीन वेळा स्वच्छ धुतलेली आहे. आता याच्यात आपण पाणी घालूयात.
तर झाकण ठेवून बाजरी बारा तास पाण्यात भिजवत ठेवायची आहे.
बाजरी बारा तास भिजलेली आहे. आता आपण यातलं पाणी निथळून घेऊयात. मी अशा चाळणीमध्ये बाजरीचं पाणी निथळून घेतेय. एक पाच मिनिटं आपण ही चाळणी अशीच ठेवणार आहोत, जेणेकरून याच्यातलं पाणी सर्व निथळेल.
आपण आता ही बाजरी ताट झाकून मोड आणण्यासाठी बारा तास ठेवणार आहोत. जसे आपण मूग मटकीला स्प्राऊट आणतो म्हणजे मोड आणतो, त्याच पद्धतीने बारा तास हे झाकून ठेवून मोड आणणार आहोत.
बारा तासानंतर बाजरीला छान मोड आलेली आहे, तुम्ही पाहू शकताय बारीक अशी मोड आलेली आहे. आता आपण हे मिक्सरमध्ये भर बाजरी भरडून घेणार आहोत. जास्त बारीक पावडरही करायची नाहीये आणि फार जाडही करायची नाहीये. मिक्सर बंद चालू करत हिची सांज्याच्या रव्याप्रमाणे भरड करून घ्यायची आहे.
बाजरीचं साधारण याप्रमाणे या पद्धतीचं टेक्स्चर असलं पाहिजे.
आपण जी भरड बनवली आहे त्यातलं मी एक वाटी भरड घेतलेली आहे.
एक वाटी भरडला आपण आता तीन वाटी पाणी घेणार आहोत.
पाणी उकळत आहे. आपण आता यातलं एक वाटी पाणी बाजूला काढून ठेवूयात आणि जसं आपल्याला लागेल ते वापरूयात. यात मी आता दोन चमचे तीळ घालते, जिरा, हळद, एक चमचा लाल तिखट घातलेला आहे मी यात, एक चमचा लसणाची पेस्ट घालतीये, चवीपुरतं मीठ घालतोय. मीठ थोडं जास्तच घाला कारण हे वाळवणीच्या पदार्थाला थोडंसं मीठ जास्त लागतं. पाणी चांगलं उकळत आहे. आता आपण गॅस बारीक करूया आणि आपलं हे भरड केलेली बाजरीचं पीठ जे आहे थोडं थोडं करत हे पीठ याच्यात घालायचं आहे आणि एका हाताने पाणी ढवळत ठेवायचं आहे. एक हात पाण्यात कायम हलवत ठेवायचा आहे, जेणेकरून बाजरीच्या गाठी पिठाच्या गाठी होणार नाही. अजिबात गाठी होऊ द्यायच्या नाही आहेत. हात सतत फिरवत ठेवायचा आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून आपण ही बाजरीचं पीठ छान शिजवून घेणार आहोत. जसं पीठ शिजत जाईल तसं तसं ते घट्ट होत जातं. बाजरीला थोडं पाणी अजून लागणार आहे शिजण्यासाठी, म्हणून आपण हे थोडंसं अजून घालून घेऊयात.
आपलं पीठ शिजतच आलंय. आता आपण गॅसची फ्लेम लो केलेली आहे आणि याच्यावर आपण एक पाच मिनटं झाकण ठेवून वाफवून घेणार आहोत. आपलं मिश्रण आता शिजतच आलेलं आहे. पहा, छान असं शिजलेलं आहे. आता एक दोन मिनटं आपण शिजवून घेऊ.
मिश्रण शिजण्यासाठी जवळजवळ वीस ते पंचवीस मिनटं लागलेली आहेत आणि मला तीन वाटी पाणी लागलेलं आहे.
आपलं मिश्रण पूर्ण शिजलेलं आहे. हे आता जरी तुम्हाला पातळ वाटत असलं तर जसं जसं आपण थंड होईल तसं तसं ते घट्ट होत जातं. आता आपण याला थोडंसं थंड करून घेऊयात, कोमट करून घेऊयात. पीठ बऱ्यापैकी कोमट झालं आहे. आता आपण याचे सांडगे तोडणार आहोत. त्यासाठी मी थोडंसं कोम थंड पाणी घेतलेलं आहे. थंड पाण्यात हात बुडवून आपण असं हे सांडगे घेणार आहोत, जेणेकरून आपल्या हाताला फार पीठ चिटकणार नाही. मध्यम आकाराचे, फार मोठे पण नाही आणि फार छोटे पण नाही, असे आपण सांडगे तोडणार आहोत. हे जे पीठ आहे हे असंच कच्चं फार छान लागतं टेस्टला. याच्यामध्ये आपण तेल, कच्चं तेल घातलं तर आणखीनच स्वाद वाढतो. सांडगे आता माझे तोडून झालेले आहेत. आपण हे सांडगे दोन ते तीन दिवस छान कडक उन्हात वाळवून घेणार आहोत.
तीन ते चार दिवस कडक उन्हात मी हे सांडगे वाळवून घेतलेले आहेत. आपण आता हे सांडगे तळून पाहूयात. फ्रेंड्स, ही खारोड्यांची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर करा. काय सुंदर कलर आलाय पहा आणि खुसखुशी झाल्या आहेत.
परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसहित. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा. धन्यवाद.